पुण्याचा गणेशोत्सव हा जगात खास असतो, त्याचं आकर्षण असतं आणि त्याचबरोबर आकर्षण असतं ते तालवाद्य पथकाचं, ढोल पथकाचं. ढोल पथकाचा गणवेश हा कायमच आपण पारंपरिक पाहत आलोय, पण यावेळी मानाचा पाचवा गणपती kesari wada यांचा स्वराज्य ट्रस्ट या पथकाचा जर आपण युनिफॉर्म आज बघितला तर तो आपल्याला आपल्या बालपणीत घेऊन जातो, कारण तो पोस्टमन काकाचा युनिफॉर्म दिसतोय. आपण सध्या इंटरनेटच्या जगात जगतोय, मोबाईलच्या जगात जगतोय, त्यामुळे आपल्याला पत्र हे आपल्या आयुष्यातून पूर्णपणे हरवली आहेत. मात्र तो एक काळ होता ज्यावेळी आपल्याकडे आपल्या मामाचं, आजीचं पत्र यायचं आणि त्या पत्राची आपण तितकीच आठवणीने वाट बघतो. पण आता एकूणच या सगळ्या गोष्टींमध्ये पत्र तर काळाच्या पडद्याआड गेलीच आहेत, पण पोस्टमन ही जी एक आपल्या आयुष्यातली महत्त्वाची व्यक्ती होती तीही कुठेतरी हरवली आहे. मात्र या पथकानं पुन्हा एकदा ती जिवंत करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्यासोबत ही सगळी वाद्यपथकातली मंडळी, त्याचबरोबर रोहित टिळक सुद्धा आहेत. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि पहिल्यांदी म्हणजे ही संकल्पना कुठून सुचली?
नाही, प्रथमतः मी रोहितदादांचे आणि केसरी गणेशोत्सव धन्यवाद देईन. त्यांनी आम्हाला मानाच्या पाचव्या गणपतीला वादन करण्याची संधी दिली.
हां,
स्वराज्य ट्रस्ट यंदाचं 13वं वर्ष आहे आणि आम्ही चिंचवडचे आहोत, त्यामुळे चिंचवडवरनं येऊन मानाच्या गणपतीला वादन सेवा करणं हे भाग्य आहे.
हो, हां,
आणि यंदा आम्ही एक पोस्टमन आता फक्त आठवणीत ही एक थीम केलेली आहे.
हां,
तर तुम्हाला माहिती असेल, पोस्टमन पोस्ट ऑफिसनी यंदाच्या मागच्या 2 महिन्यापासून एक ऑपरेशन्स डोमेस्टिक पर्पजसाठी शटडाऊन केलेले आहेत.
हो.
त्यामुळे आम्ही त्यांना एक वादन डेडिकेट करण्याचं आमचं थोडंसं विचार होता. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक 200 मुलं पोस्टमनच्या ड्रेसमध्ये यावर्षी सहभागी होतील या मिरवणुकीत.
एकूणच या म्हणजे आपल्या सगळ्यांचंच नातं जे आहे पत्राशी असेल किंवा पोस्टमनशी असेल खूप कनेक्टेड होतो आणि ते आता कुठेतरी हरवत आहे. मात्र ही थीम करताना तुम्हाला काय उजाळा मिळाला आठवणींना?
नाही, तेच याच्यामध्ये आता ईमेल आणि व्हॉट्सअपच्या युगात माणूस पत्र लिहायचा विसरलाय थोडंसं आणि त्याची किंमत पण नाही.
हो
तो दाराद्वारे फिरतोय, सगळे फिरतोय, पण त्याला कोणी पाणी सुद्धा विचारत नाही.
हो,
त्यामुळे त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना एक त्यांच्यासाठी काहीतरी करण्यासाठी आम्ही एक त्यांना डेडिकेट करतोय.
अच्छा.
आणि या सगळं हे करताना तुम्हाला आता कसा रिस्पॉन्स मिळतो? कारण पूर्ण गणेशोत्सवात एवढी सगळी पब्लिक असणार आहे आणि पुन्हा हे सगळे नॉस्टॅल्जिक पण होणार आहेत आणि एक पत्राचं वाटपही तुम्ही सर्वसामान्यांना करणार आहात.
बरोबर.
काय असेल त्यात?
रिस्पॉन्स खूप चांगला मिळतोय. लोक नुसते <laughs> आमच्या गणवेशाकडे बघतायत, आमच्या त्या बॅनरकडे बघतायत, त्यामुळे रिस्पॉन्स खूप चांगला आहे. अजून वादन चालू व्हायचं आहे, आता पुढे पुढे बघू कसा रिस्पॉन्स मिळतोय.
नक्कीच.
Thank you.
नक्कीच. याचबरोबर दादा पण आहेत आपल्यासोबत. ही संकल्पना एकूणच काय वाटते? म्हणजे खरं तर गणेशोत्सवाचा उद्देशच मुळात सामाजिक प्रबोधन आहे, त्याच उद्देशाने गणेशोत्सव टिळकांनी सुरू केला आणि हे सगळं आहे आणि खूप चांगल्या एका म्हणजे गोष्टींवर हे सगळं आज होतंय, काय वाटतंय?
निश्चितपणे लोकमान्यांना अभिप्रेत गणेशोत्सवच हा होता की त्या काळाची गरज, त्यावेळेचे इश्यूज आणि जुन्या आठवणी या परत त्यानिमित्ताने जाग्या केल्या जाव्यात.
हां हां,
त्यावेळेला सुद्धा समाज प्रबोधन त्याच माध्यमातून केलं जायचं, वेगळ्या वेगळ्या अशा इश्यूजच्या माध्यमातून. पोस्टमनची थीम जेव्हा ही लोकं आली आणि सांगितलं की आम्हाला त्यांची एक आठवण म्हणून करायचं आहे, आम्हालाही आनंद झाला. कारण आत्ता त्यांनी सांगितलं वादकांनी की 47 पासून आत्तापर्यंत आपण अगदी बघितलं तर शेवटच्या घरात सुद्धा ही पोस्टमन हा पोचलेला आहे भारतात आणि त्याची वाट आपण एवढे वर्ष सगळेजण बघायचे अगदी की पोस्टकार्ड घेऊन कधी येतोय.
खरंच आहे. हां,
इंटरनेट आणि आता ईमेलमुळे लगेच ती कनेक्टिव्हिटी झाली, पण जेव्हा हे काही नव्हतं तेव्हा मात्र ही जबाबदारी ही पोस्टमन झेलत होता, लोकांना जवळ ठेवण्याचं, कनेक्टेड ठेवण्याचं. त्यामुळे त्यांची एक आठवण किंवा त्यांना एक रिस्पेक्ट आणि मेमरी म्हणून यंदा ही थीम करायची ठरवली. कारण निश्चित एवढे वर्ष हा सर्व कारभार हा त्यांनी सांभाळला, आपल्याला जोडून ठेवायला लांब लांब, म्हणून त्यांची एक आठवण म्हणून ही थीम ठेवली. जसं आम्ही कथकली सुद्धा यावेळेला एक डेकोरेशन ठेवलंय की पूर्ण भारतात हा उत्सव साजरा होतो आणि सर्व संस्कृतीची लोकं एकत्र मिळून करतात, म्हणून वेगळी वेगळी थीम सुद्धा आम्ही एक डोक्यात ठेवतो.
केलंय.
यावेळेला केरळमधली ही थीम आम्ही ठेवली आणि शिवमुद्रा त्याप्रमाणे वादन करणार आहे की सगळेजण एकत्र राहून आपण जी एक शक्ती बनते त्याच्याकरता एक हा या निमित्ताने मेसेज जातो की प्रत्येक संस्कृती आपली आणि भारताला पुढे न्यायला ही महत्त्वाची आहे आणि सगळेजण आपण एकत्र आहोत, त्यामुळे आपण या वेगळ्या वेगळ्या थीम ठेवतो. जसं श्रीराम सुद्धा वेगळे ताल बसवतं, अशा एक वेगळ्या आणि लोक पुण्यात बघायला येतात हे उत्सव आणि महिनाभर हे जे वादक प्रॅक्टिस करतात तर त्या वादन ऐकायला म्हणून देशातली लोक येतात.
हो हो, नक्कीच.
त्यामुळे यंदाचाही उत्सव तसाच चांगल्या पद्धतीने पार पडेल अशी आशा आहे. मिरवणूक.
येस येस, नक्कीच.
Yes, thank you.
खूप वेगळी थीम यावेळी शिवमुद्रा पथकाच्या वतीनं करण्यात आली आहे आणि जे वादन होणार आहे ते वादनावाले प्रत्येक वादक जे असणार आहेत त्यांनी सगळ्यांनी पोस्टमनचा ड्रेस परिधान केला आहे आणि एक आपल्याला आपल्या बालपणीच्या काळात ते घेऊन जाणार आहेत, कारण आपल्या प्रत्येकाचं पोस्टमन सोबतचं एक अनोखं नातं आहे. ते नातं आपण या ईमेल आणि व्हॉट्सअपच्या जगात कुठेतरी विसरलोय, मात्र पुन्हा एकदा ते नातं पुनर्जीवित करण्याचा हा छोटासा प्रयत्न असणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.